आजची वात्रटिका आहे घराणेशाहीचा विक्रम. सदरील वात्रटिका माझ्या साप्ताहिक सरकारनामाच्या 29 नोव्हेंबर 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. तर 2025 मध्ये झालेल्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये या घराणेशाहीने एक अनोखा, न तुटणारा असा म्हणता येणार नाही, पण आतापर्यंतचा सर्वात मोठा विक्रम करून दाखवला. नगरपालिकेच्या निमित्ताने तिकीट वाटपाचा विक्रम ठरला आहे. नगरपालिकेच्या निमित्ताने तिकीट वाटपाचा विक्रम ठरला आहे. घराणेशाहीने कुठे चौकार तर कुठे कुठे षटकार मारला आहे. घराणेशाहीने कुठे कुठे चौकार तर कुठे कुठे षटकार मारलेला आहे, कुठे कुठे षटकार मारला आहे. एका एका घरात चार चार तिकीट, एका एका घरात सहा सहा जणांना तिकीट दिली गेली. याच्या बातम्याही समाज माध्यमामधून आणि विविध माध्यमामधून प्रसिद्ध झाल्या.